जय शिवराय मित्रांनो, स्वागत आहे तुमचं आपल्या नवीन व्हिडिओमध्ये. तर मित्रांनो, आज किन्हीकरांचे मानाचे महाराष्ट्र केसरी ओपन बैलगाडा शर्यतीचे मैदान पार पडत आहेत. तर मित्रांनो, आजच्या व्हिडिओच्या माध्यमातून कोणकोणते नामवंत नंदी एक ते वीस गटामध्ये गटपास होऊन सेमीसाठी पात्र झाले आहेत यांची माहिती आता आपण पाहणार आहोत. तर मित्रांनो, गट क्रमांक तीनमध्ये भोपार्डीकरांचा लाडू आणि बावधनकरांचा लक्षा गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक सहामधून नांदेड सिटीचा भारत आणि वशा यांची गाडी देखील गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक नऊमधून किन्हीकरांचा रायबा आणि नाशिकचा बाजी यांची गाडी देखील गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक अकरामधून फुरसुंगीकरांच्या सरपंचची गाडी देखील गटपास होऊन गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक तेरामधून स्वर्गीय रणजित निंबाळकर सरांचं काईज सुंदर आणि समाजसेवक संतोष टोडकर यांचा साई हा घरचा साज पाहायला आणि मित्रांनो, गट क्रमांक तेरामधून साई आणि सुंदर गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक पंधरामधून शेनवडीकरांच्या धोनीची गाडी देखील गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झालेली आहे. गट क्रमांक सतरामधून मुरुमकरांचा सुंदर आणि लोणंदकरांचा भवऱ्या यांची गाडी देखील गटपासून गाडी सेमीसाठी पात्र झाली आहे. तर मित्रांनो, व्हिडिओ आवडले असेल तर व्हिडिओ लाईक करा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर मग भेटूया असेच नवनवीन खात्रीशीर अपडेट घेऊन.